आपल्या आयुष्यात कधी कोणती घटना घडेल याचा काही भरोसा नाही. आयुष्यात सुखदुःखाचे क्षण हे येत असतात. आपल्याला प्रत्येक वेळी सामोरं जाणं हाच एक त्यामागे मार्ग असतो. पण सुखाच्या क्षणाचं क्षणार्धात एखाद्या दुर्घटनेत बदल होणं म्हणजे दुर्दैव. अशा घटना या अनेकदा बघायला मिळतात. पोहणे हा सर्वांच्याच आवडीचा छंद आहे. पाणी दिसलं की पोहण्याची इच्छा होणार नाही अशा व्यक्ती विरळच. त्यातून स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आनंद वेगळाच. मात्र मज्जा-मस्ती करताना स्वतःची काळजी घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. सध्या अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये प्रायव्हेट रिसॉर्टमध्ये गेलेल्या तीन तरुणींचा स्विमिंग पूलमध्ये एकाच वेळी मृत्यू झाला आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या समोर आला असून व्हिडिओ पाहून तुमचाही थराकाप उडेल. मंगलुरुमध्ये एका प्रायव्हेट रिसॉर्टमध्ये स्विमिंग पूलमध्ये बुडून तीन मुलींचा मृत्यू झाला आहे. ही घटना मंगलुरुच्या उचिला बीचजवळ असलेल्या एका प्रायव्हेट रिसॉर्टमध्ये हा प्रकार घडला आहे. तीन मुलींमध्ये एकवीस वर्षीय निशिता एम डी, वीस वर्षाची पार्वती आणि एकवीस वर्षाची कीर्तना यांचा समावेश आहे. धक्कादायक प्रकरणाने मुलींच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. यात तिन्ही मुली मैसूरच्या असल्याचं सांगितलं जात आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही कळेल मृत्यू कसा एखाद्याला जाळ्यात ओढतो. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोहता येत नसलेली निशिता तलावात शिरली तेव्हा ही घटना घडली. पार्वतीने तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघीही बुडू लागल्या. त्यानंतर कीर्तनाने मदतीसाठी उडी घेतली, पण दुर्दैवाने तिघांचाही बुडून मृत्यू झाला. त्यांच्यापैकी कोणालाही पोहता येत नव्हते आणि घटनेच्या वेळी कर्तव्यावर कोणीही जीवरक्षक नव्हता. रिसॉर्टमध्ये सीसीटीव्ही फुटेजमध्ये तरुणी स्वतःला वाचवण्याचा आणि मदतीसाठी हाक मारण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसत आहे, परंतु त्यांच्या ओरडण्याला कोणीही प्रतिसाद देताना दिसले नाही. फुटेजमध्ये असे दिसून आले आहे की पूलच्या आजूबाजूचा परिसर निर्जन होता.